सोलापुरातून मोठी बातमी समोर येत आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि rashtrawadi शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे पंढरपूरच्या वारीत सहभागी होणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र याला भाजपाकडून विरोध करण्यात आला. या सर्व पार्श्वभूमीवर भाजपाचे नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी विरोधकांना थेट इशारा दिला. पालखी सोहळ्यात rajkaran आणू नये. पालखी सोहळ्यात कॅटवॉक करण्यापेक्षा पालखी जिथे मुक्कामाला असेल तिथे येऊन दर्शन घ्यावे, असं निंबाळकर यांनी म्हटलं. आज आम्ही पालखी सोहळ्याच्या प्रमुखांना भेटलो आणि त्यांना विनंती केली की या वैष्णवांच्या सोहळ्याचा उपयोग राजकारणाच्या प्लॅटफॉर्मला कोणाला करू देऊ नका. राहुल गांधी येणार, ते पालखीत चालणार. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भोळ्या बाबड्या वारकऱ्यांचा फायदा घेण्याचं कारस्थान काही राजकीय पक्ष करत आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो, असं निंबाळकर यांनी म्हटलं. पुढे बोलताना ते म्हणाले की यांच्या उभ्या आयुष्यात त्यांना कधी विठ्ठलाचं आणि माऊलींचं दर्शन घेतलं नाही. या उलटं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वारकऱ्यांसाठी हा महामार्ग बनवला. फलटण पुणे पंढरपूर रेल्वेला मंजुरी दिली. मुख्यमंत्री eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांनी 2000 कोटींपेक्षा अधिक निधी पंढरपूरच्या विकासासाठी दिला. असं असताना देखील भाजपाचे नेते राजकारणासाठी वारकरी संप्रदायाचा उपयोग करत नाहीत, पण काही लोक राजकारणासाठी वारीचा प्लॅटफॉर्म वापर करत आहे. वारकरी संप्रदायाला डाग लागता कामा नये. ज्यांना कोणाला दर्शन घ्यायचं आहे त्यांनी पालखीच्या मुक्कामस्थळी जाऊन दर्शन घ्यावं. निश्चितपणे त्यांना दर्शन घेण्याचा अधिकार आहे, पण त्यांनी वारीत कॅटवॉक करू नये, अशी आमची भूमिका असल्याचं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी म्हटलं आहे.